नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी प्रिया घेऊन आलेले आहे मिक्स लोणचं मुळा, गाजर आणि हिरव्या मिरचीचं असं वर्षभर टिकणारी ही रेसिपी आहे आणि खराबसुद्धा होत नाही. भरपूर लोकांचं म्हणणं असते की मी लोणचं घातलं महिनाभरसुद्धा टिकलं नाही, पंधरा दिवसातच खराब झालं, असं खूप जणं म्हणतात. तर मी जी पद्धत सांगितलेली आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही लोणचं बनवला तर नक्की वर्षभर टिकणार. त्याच्यामध्ये मी कुठलं केमिकल वगैरे काहीच वापर केलेला नाही. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडणारसुद्धा. आणि आता गाजर मुळा यांचं सीझनसुद्धा सुरू आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. याच्या अगोदरसुद्धा मी लोणचं अपलोड केलेले आहे चॅनलवरती, नक्की जाऊन बघा. आणि इकडं मस्तपैकी असं लोणचं मी बनवलेलं आहे. त्यासाठी काय काय लागतं मी साहित्यसुद्धा दाखवते. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, गाजर, मुळा आणि हिरवी मिरची एक दिवस सुकवून घ्यायची आहे उन्हामध्ये किंवा हवेमध्ये एक दिवस. अशा पद्धतीने जर सुकवला तर वर्षभर लोणचं टिकून राहतं. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर इकडे मी ही गाजर, मुळा आणि हिरवी मिरची अशी कापून एक ऊन दाखवून घेतलेलं आहे. ऊन दाखवलेलं नाही आहे, एक दिवस सुकत ठेवलेलं होतं हवेमध्ये. इकडे बघा मस्तपैकी असं पाणीसुद्धा त्याच्यातलं थोडंसं मिर मुरलेलं आहे. गाजरामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्याच्यामुळे गाजरातलं पाणी थोडंसं सुकलं गेलेलं आहे. आणि मसाला काय काय घेतलेला आहे बघा, जिरं, मोहरी आणि बडीशेप घेतलेला आहे भाजून भाजूनच घ्यायचा आहे, कच्चा वापर करायचा आहे. तिखट, मीठ, हळद आणि मिरी घेतलेली आणि हिंग घेतलेला आहे. इकडे बघा एक गाजर एक किलो होते आणि मुळा मुळात मी अंदाजानेच वापरलेला आहे आणि मिरचीचा वापर जास्त केलेला नाही, कारण ह्या जास्त तिखटाच्या मिरच्या होत्या आणि मी तिखटसुद्धा वापरलेला आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही मिरच्या वापरलेल्या नाही आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही मिरचीचा वापरसुद्धा जास्त करू शकता. तर अशी मी त्या मसाला तयार करून घेतलेला आहे. जिरं, मोहरी ही आणि बडीशेप याची पावडर करून घेतलेली आहे. इकडे बघा, तर हे तिखट, मीठ, हळद, हिंग आहे आणि मिरी घेतलेली आहे. तर मिरीचा वापर जा केल्यामुळे लोणचंसुद्धा खराब होत नाही. काही लोक म्हणतात की म्हणजे मिरी वापरत नाहीत, परंतु मिरी जर वापरली आणि लवंग वापरली तर लोणच्यामध्ये लोणचं खराब होत नाही. तर ही माझ्या आईची पद्धत आहे मिरी आणि लवंग लोणच्यामध्ये वापरण्याची, कारण त्याच्यामुळे लोणचं बिलकुल खराब होत नाही. नंतर सगळे मसाले घा लोणच्या म्हणजे गाजर ह्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. मी चम्मचनंच परतते, कारण हाताला जळजळ होते. लोणचं जेव्हा हाताने परततात काही लोकांच्या तेव्हा हाताला ज जळजळ होते, त्याच्यामुळे मी काय हाताचा वापर केला नाही मिक्स करताना. तर असंच मी चम्मचनं वगैरे किंवा पळीने परतून घेतलेला आहे. आणि आमची पिऊसुद्धा मला मदत करते. जेव्हा मी व्हिडिओ करते तेव्हा ती साईडलाच बसलेली असते.
आणि झोपते तेव्हा मी एडिटिंग करते, कारण मधी मध्ये येत राहते, त्याच्यामुळे मला झोपल्यानंतरच मी एडिटिंग करते. आणि असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे बघा, आणि दोन चार दिवसात हे लोणचं तयार होतं खाण्यासाठी आणि वर्षभरसुद्धा टिकतं मस्तपैकी. इकडे बघा मस्तपैकी असं तयार झालेलं आहे, मसाला सगळीकडे लागलेला आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी गाजराच्या लोणच्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, चॅनलवरती नक्की जाऊन बघा. <clears throat> तर आमची पिऊ साईडलाच बसलेली होती. मी जे काय पण व्हिडिओ बनवत असते तेव्हा ती मध्ये मध्ये करत असते आणि अशीच बसलेली आहे. तुम्हाला तिचे पाय दिसत असतील तर न त्यानंतर टाकलेलं गरम करून तेल. लोणचं को कोणतंही लोणचं बनवत असाल तर आपण तेल गरम करून ते थंड करायचं आहे, नंतरच वापर करायचा आहे. गरम गरम तेलाचा लोणच्यामध्ये कधीही वापर करायचा नाही, त्याच्यामुळे सुद्धा लोणचं खराब होतं. सगळ्यात अगोदर तेल गरम करून थंड व्हायला ठेवायचं आहे. तेलसुद्धा मी घातलेला तेल घालून परतून घेते. इकडे बघा मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आणि असं सुद्धा जरी खाल्लं तरी सुद्धा चालेल, कारण खूप छान लागतं. इकडे बघा मस्त असं तयार झालेलं आहे लोणचं आपलं. कलरसुद्धा खूप छान दिसतो. गाजराचं लोणचं कुणाकुणाला आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा. काही लोकांना माहीतसुद्धा नसेल गाजर मुळाचं लोणचं घालतात, तर काही लोकांना माहीत आहे. तर ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर तुम्ही बनवला तर मला कमेंट करून नक्की सांगा की हा आम्ही लोणचं बनवलेलं आहे. तर आमची पिऊ जवळच बसलेली आहे, तिला सांगितलं तिखट आहे आणि हाय, तर ती हाताची घडी बांधून अशी मस्तपैकी बसलेली आहे आणि तुम्हाला हायसुद्धा केलेला आहे. आमची पिऊ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे बघा मी सुद्धा लोणचं बनवणार म्हणून घेऊन बसलेली आहे. तर अशी कोणत्याही रेसिपी मी जेव्हा बनवत असते तर ती शेवटी असं करत असते, जेव्हा मी जे करेल तेच ती करत असते. इकडे बघा आणि असं मस्तपैकी गाजर मुळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.